उद्घाटन समारंभ तथा अभिष्टचिंतन सोहळा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेना नेते तथा सन्माननीय खासदार संजयजी राऊत साहेब यांचे मनमाडच्या पवित्र भूमीत सहर्ष मनस्वी स्वागत. आईसाहेब जिजाऊ भवन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन तथा नांदगाव तालुका भूमिपुत्र करंजवन योजनेचे शिलेदार, माजी नगराध्यक्ष, शिवसेना गटनेते, शिवसेना नाशिक जिल्हा ग्रामीण प्रमुख संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मान्य श्री गणेशभाऊ जगन्नाथ धात्रक यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा या दोन्ही दुग्ध शर्करा योग सोहळ्यास द्विगुणित करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे हे सस्नेह निमंत्रण. ठिकाण आईसाहेब जिजाऊ भवन, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मनमाड.
नाहीतर गणेश आपला एखादा कार्यकर्ता असतो साधा, तसा फिरत असतो. मी अनेक वर्ष त्याला पाहतो अत्यंत नम्रपणे. जसं त्यांनी सांगितलं, ऑल पार्टी लीडर, सर्व पक्षांचा पुढारी मनमाड नांदगावचा. पण आज त्याला मला बघा बघून आनंद झाला की एक छान जॅकेट घातलेलं आहे आणि मला वाटलं की तो आज बहुतेक आमदारकीची शपथ आजच घेईल. गणेश तेव्हा गणेशची तयारी चांगली चालली आहे आणि गणेशने एकदा मनावर घेतलं, माझा अनुभव आहे की तो शांतपणे कार्यक्रम करतो आणि त्याचा कार्यक्रम करण्याचं प्रक्रिया सुरू आहे असं मला दिसलं. कार्यक्रम झालेला आहे, बरोबर, आणि गद्दारांचा कार्यक्रम करावाच लागला. या मनमाड या मनमाडची जी लढाई आहे ही गद्दार विरुद्ध खुद्दार, गद्दार विरुद्ध निष्ठावान अशीच आहे. आणि मला खात्री आहे हे जे गद्दार आमदार आहेत हे परत विधानसभेत दिसणार नाही.
गेल्या पंधरा वर्षापासून गणेश धात्रक यांना इकडली जनता आमदार मानते असं ते म्हणाले, बरोबर ना? ते आमदार म्हणूनच फिरतायत. असा आत्मविश्वास पाहिजे. जनतेचा आमदार असाच असतो. आणि जेव्हा जनता एखाद्याला आपला नेता मानते, आपला प्रतिनिधी मानते, असा जनतेचा माणूस जेव्हा निवडणुकीसाठी उतरतो तेव्हा जनता त्याच्या पाठीशी ठामपणे उभी राहते. हा या महाराष्ट्राचा अनुभव आहे. एक फडतूस माणसाला आपण आमदार केलं इकडे, फडतूस, ज्याचा आगापेक्षा नाही, ज्याच्यावरती असंख्य गुन्हे आहेत, जो गोरगरिबांच्या जमिनीचे ताबे घेतो, जो खंडण्या गोळा करतो, पण स्वतःला शिवसैनिक म्हणून घेत होता आणि शिवसेना ही चार अक्षरं त्याच्या पाठीशी असल्यामुळे हे महाशय आमदार झाले. आज स्वतःच्या विमानातून फिरतात, स्वतःच्या हेलिकॉप्टरमधून फिरतात. माझं आव्हान आहे या गद्दारांना, तुम्ही पन्नास पन्नास खोके घेऊन शिवसेनेशी गद्दारी केली असेल, तुम्ही पन्नास पन्नास खोके घेऊन माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा विश्वासघात केला असेल, पण या राज्याची जनता उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी आहे, ती तुम्हाला माफ करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने हे महाराष्ट्र राज्य आपण चालवतो. ज्या महाराष्ट्राला आपण इतिहास आहे असं म्हणतो, त्याचं कारण या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, म्हणून या महाराष्ट्राला इतिहास आहे. बाकी मोदींच्या गुजरातला फक्त भूगोल आहे. मोदींच्या गुजरातमध्ये औरंगजेब जन्माला आला, हे खरं आहे. दाहोद नावाचं गाव आहे, दाहोद अहमदाबादच्या बाजूला, तिथे औरंगजेबाचा जन्म झाला. त्याच्यामुळे औरंगजेबाच्या सगळ्या कलागती मोदींच्या अंगामध्ये आहेत, सगळ्या. जसं औरंगजेब वागायचा तसे मोदी आणि अमित शाह वागतात. बघा तुम्ही, महाराष्ट्र लुटण्याचं काम औरंगजेबानं केलं,
मान नको हलवू, हलवू नको मान.
मराठी माणसाच्या स्वाभिमानावर हल्ले करण्याचं काम औरंगजेबानं केलं. नरेंद्र मोदी, अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस तेच करतायत.
कारण मी म्हणतो की औरंगजेबाच्या मातीत हे लोक जन्माला आले. छत्रपती शिवाजी महाराज, गणेश आपण मगाशी सांगितलं, ज्या राज्यातला शिवाजी महाराजांचा पुतळा वाऱ्याने पडला असं म्हणतात, मालवणचा पुतळा, पुतळा म्हणे वाऱ्याने पडला, समुद्रावरचा पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांना बांधलेले समुद्रातले किल्ले चारशे चारशे वर्ष समुद्रामध्ये टिकून आहेत, तटबंदी टिकून आहेत. पण या नरेंद्र मोदीच्या हातून एक पुतळा उभा राहिला, तो पुतळा सहा महिन्यामध्ये कोसळला छत्रपती शिवाजी महाराजांचा. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात सुद्धा ह्या लोकांनी भ्रष्टाचार केला. अठरा कोटी रुपये पुतळ्यासाठी मंजूर झाले आणि पुतळा बनवणाऱ्याला फक्त अठरा लाख रुपये दिले आणि वरचे कोट्यवधी रुपये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं वापरले आणि खाल्ले. नारायण राणे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातले पैसे जो पक्ष आणि जो नेता भ्रष्टाचार करून राजकारणामध्ये वापरतो, त्या महाराष्ट्रात या भारतीय जनता पक्षाला, एकनाथ शिंदेला, अजित पवारला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा अजिबात अधिकार नाही. हा पुतळा सुद्धा मगाशी गणेश आपण बोलताना मी ऐकलं, हा पुतळा सहा महिन्यापूर्वी तयार झाला आणि हा पुतळा सुद्धा गळतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला सुद्धा गळती लागलेली आहे. शिवसृष्टी
पन्नास पन्नास लाख रुपयाचे पुतळे साहेब हे.
पन्नास पन्नास लाख रुपयाचे पुतळे आहेत, त्याच्यामध्ये किती भ्रष्टाचार झालाय त्याचा हिशोब आपल्याला करावा लागेल आणि आपलं सरकार येईल तेव्हा या सगळ्यांची चौकशी लावावी लागेल. पण गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदीच्या राज्यात जे जे काही यांनी घडण्या करण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्याला गळती लागलेली आहे. आम्ही दिल्लीच्या संसदेमध्ये बसतो पंचवीस वर्षापासून. आमची एक जुनी संसद आहे, ऐतिहासिक, ब्रिटिश काळापासून, आजही मजबूत आहे.
आजही भक्कम आहे, अजून शंभर वर्ष टिकेल. नरेंद्र मोदींनी नवीन संसद भवन बांधलं, वीस हजार कोटी रुपये खर्च करून, वीस हजार कोटी. पहिल्या पावसामध्ये धो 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 अक्षरशः प्लास्टिकच्या बादल्याने आम्हाला पाणी बाहेर काढावं लागलं. हे नरेंद्र मोदीचं काम आहे. वीस हजार कोटीतली किमान दहा हजार कोटी रुपये भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीत गेले. नरेंद्र मोदीनं निवडणुकीसाठी राम मंदिराची उभारणी केली, आपल्या आपल्या लोकांना कंत्राट दिली, हजारो कोटी रुपयाचं राम मंदिर उभं केलं, त्याचा कार्यक्रम झाला. नरेंद्र मोदी किती बारा पंधरा दिवस उपवासाला बसले गाभाऱ्यात. पहिल्या पावसामध्ये प्रभू श्रीरामाचं अयोध्येतलं मंदिर सुद्धा गळायला लागलं. दोन महिने प्रभू रामाच्या डोक्यावर छत्री घेऊन पुजाऱ्याला उभं राहावं लागलं. नरेंद्र मोदीचं हे काम आहे. रामाच्या मंदिरात सुद्धा पैसे खाल्ले. आमच्या मुंबईमध्ये अटल सेतू बांधला. अटल सेतू जाऊन बघा, ठिकठिकाणी तुटतोय, कोसळतोय. टेक्नॉलॉजी आहे, स्पेस टेक्नॉलॉजीने आम्ही रस्ते बांधतोय. परवा राष्ट्रपती पुण्याच्या खड्ड्यामध्ये अडकल्या. ही आमची स्पेस टेक्नॉलॉजी. नरेंद्र मोदींनी बांधलेले अठरा पूल कोसळले देशामध्ये, अठरा मोठे पूल कोसळले नरेंद्र मोदींनी बांधलेले. भ्रष्टाचार, सर्वत्र भ्रष्टाचार करायचा, सर्वत्र पैसे खायचे, सगळं काही पैशाने विकत मिळतं आणि विकत घेऊ शकतो. मग आमदार असतील, खासदार असतील, ही एक व्यापारी वृत्तीनं हे सरकार चाललेलं आहे. मग महाराष्ट्र असेल किंवा हिंदुस्थान असेल, एक गुजराती व्यापारी मंडळ या देशावर राज्य करताय आणि मराठी माणसाला कंगाल आणि भिकारी करताय. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली ती मराठी माणसासाठी, मराठी माणसाला न्याय देण्यासाठी, मराठी माणसाचा स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी. आणि मोदी आणि शहानी ही शिवसेना तोडली, शिवसेनेचे आमदार फोडले, विकत घेतले, कारण त्यांना शिवसेना तोडून महाराष्ट्राची राजधानी असलेली मराठी माणसाची मुंबई ही महाराष्ट्रापासून तोडायची. सगळे उद्योग महाराष्ट्रातले, अनेक उद्योग या महाराष्ट्रातले, मोठे मोठे उद्योग. जी मुंबई महाराष्ट्राने देशाचं पोट भरते असं आम्ही म्हणायचो. औद्योगिक दृष्ट्या प्रगत अशी मुंबई, देशाची आर्थिक राजधानी, त्या मुंबईतला सगळे उद्योग आणि रोजगार त्या नरेंद्र मोदी आणि अमित शहाने गुजरातला नेले आणि या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हा त्याच्यावर बोलायला तयार नाही. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रावरचा या अन्यायावर बोलायला तयार नाही. हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. तुमच्या हातामध्ये सत्ता आहे, तुमच्या हातामध्ये पैसा आहे, तुमच्या हातामध्ये पोलीस आहे, तुमच्या हातामध्ये ईडी आहे, सीबीआय आहे. त्याचा वापर करून पक्ष फोडायचे शिवसेनेसारखे, शरद पवारांच्या पक्षासारखे, आणि महाराष्ट्र कमजोर करायचा, हे धोरण सध्या चाललेलं आहे. महाराष्ट्र कमजोर होणं म्हणजे महाराष्ट्राचा शेतकरी, महाराष्ट्राचा कष्टकरी, महाराष्ट्राचा तरुण, स्वाभिमानी तरुण कमजोर होणार आहे. ज्या महाराष्ट्रानं सतत या देशाच्या रक्षणासाठी प्राणांची बाजी लावली आणि स्वाभिमानाने जगणारा हा महाराष्ट्र आहे, त्यांना कमजोर करायचं आहे आम्हाला सगळ्यांना. आणि आमची पक्ष फोडून, आमचे लोक फोडून पन्नास पन्नास कोटी, शंभर शंभर कोटी रुपये देऊन विकत घेऊन ही सरकार बनवायची. पण तरीही सर्व काही गमावून पक्ष चिन्ह उद्धव ठाकरे आज खंबीरपणे उभे आहेत, टक्कर देत आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदीचा पराभव करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. हा जो मोदीचा चारशे पार चारशे पारचा जो नारा होता ना, आपकी बार चारसो पार, त्या चारशे पारला बूच लावण्याचं काम या महाराष्ट्राने केलं आहे, या महाराष्ट्राने केलं आहे. आम्ही एकतीस जागा जिंकल्या, एकतीस. आमच्याकडे काही नाही, पक्ष नाही, चिन्ह नाही, तरी आम्ही जिंकत आलो. आणि उद्याच्या विधानसभेमध्ये आम्हाला ही सत्ता परत ताब्यात घ्यायची, घ्यावीच लागेल. जर मराठी माणसाचं, महाराष्ट्राचं अस्तित्व आपल्याला टिकवायचं असेल तर आपल्याला या राज्याची सत्ता हातात घेऊन उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली राज्य आपल्याला परत निर्माण करावं लागेल. किती अन्याय! ही जेव्हा शिवसेना स्थापन झाली तेव्हा हे जे एकनाथ शिंदे आहेत ते तीन वर्षाचे होते, गोधडीत होते, गोधडी भिजवत होते.
आणि म्हणतो माझी शिवसेना, माझी शिवसेना. आणि तो जो निवडणूक आयोग ते सर्वोच्च न्यायालय म्हणते ह्याची शिवसेना, धनुष्यबाण ह्याचं. बाळासाहेब ठाकरे निर्माण केलेली ही शिवसेना आहे. बाळासाहेब ठाकरेंना वेळ जात नव्हता म्हणून त्यांनी शिवसेना स्थापन नाही केली ना, आपल्यासाठी केली, सगळ्यांसाठी केली. त्याची शिवसेना. मला आश्चर्य वाटतंय, शरद पवार अद्याप हयात आहेत, त्यांनी त्यांचा एक पक्ष स्थापन केला, राष्ट्रवादी काँग्रेस, घड्याळ चिन्ह. निवडणूक आयोगासमोर मी आणि ते असे बसलेलो आहोत सुनावणीला, समोर निवडणूक आयोग आहे, पक्षाचा अध्यक्ष समोर बसलाय, प्रमुख, ज्याने पक्ष स्थापन केला. निवडणूक आयोग म्हणतोय तुमचा पक्ष नाही, त्याचा पक्ष आहे. अशी बदमाशी. ज्याने पक्षाला जन्म दिलाय तो बाप इथे बसलाय, ज्याने पक्षाला जन्म दिलाय शिवसेनेचा बापाचा मुलगा पक्षाचा अध्यक्ष आहे. तुमची शिवसेना नाही. हे असं चोरांचं राज्य या देशात. सर्वोच्च न्यायालय त्यांचं, न्यायालय त्यांचं, निवडणूक आयोग त्यांचा, पोलीस त्यांचे. आम्हाला तुरुंगात टाकले ईडीने, का तर आम्ही मोदीच्या विरुद्ध उभे आहोत. काय उखडली आमची, आमच्या आबाला टाकलं तुरुंगात खोट्या केसमध्ये, मला ईडीने टाकलं तुरुंगात. टाका मग बाहेर येईन. कोणती भिंत आम्हाला जास्त काळ, तुरुंगाच्या भिंती जास्त काळ आम्हाला थांबू शकणार नाही. तुम्हाला दोनशे चाळीस वर आणलं ना, आणि आज कुबड्यांवर तुमचं राज्य आहे. चंद्राबाबूचे कुबडे आणि नितीश कुमारचे कुबडे, कमजोर कुबडे आहेत, कधी जातील? आम्हाला तुरुंगात टाकता. सत्ता जाणार आहे वर्षभरात, बघा तुम्ही. महाराष्ट्राची निवडणूक होऊ द्या, ज्या दिवशी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं आणि आमचं सगळ्यांचं राज्य येईल महाविकास आघाडीचं, त्या दिवशी नरेंद्र मोदीला देशाच्या प्रधानमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागेल. त्याचं सरकार कोसळलेलं आहे. खोट्या केसेस करले. आतापर्यंत आम्ही अत्यंत संयमानं आणि प्रामाणिकपणे सरकार चालवायचा प्रयत्न केला. पण आता जे मी पाहतो, ऐकतोय, या मनमाड शहरातच आपण जी मगाशी उदाहरणं दिली, संतोष गुप्ता, हो मला माहिती आहे, जुना निष्ठावंत कार्य, पिंटू नाईक, खोट्या केसेस गांजाच्या, हा तुम्ही गांजा ओढता वर बसून आणि आमच्याकडे खोट्या गांजाच्या केसेस टाकता. ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी हे केलेलं आहे, सन्माननीय आमदार धात्रक मी आपल्याला सांगतोय, ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी ही खोटी कामं केलेली आहेत त्यांची यादी तुम्ही आतापासून तयार करायला घ्या. कोणाच्या आदेशाने त्यांनी केलेलं आहे. आता दया माया नाही, आता जशास तसे ठोशास ठोसा. सरकार बदलतंय हे पोलिसांनी लक्षात ठेवावं. सरकार बदलतंय आणि ह्या वेळेला सरकार मागच्या पद्धतीनं चालणार नाही. प्रत्येकाचा हिशोब चुकता केला जाईल, प्रत्येकाचा हिशोब चुकता केला जाईल. आणि हा महाविकास आघाडीचा धोरणात्मक निर्णय आहे, धोरणात्मक निर्णय. This is policy decision. आता नाही मागे पुढे हटायचं. काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे, सगळे मित्रपक्ष आम्ही एकत्र आहोत, एकत्र राहू असं आम्ही एकमेकांना दिलेलं वचन आहे. आधी ही घाण घालवायची, महाराष्ट्राला लागलेली वाळवी ही नष्ट करायची. आमच्या मुंबईत काल एक एन्काउंटर झालं, आपण वाचलं असेल. ब-, त्या बदलापूरला दोन मुलींवरती अत्याचार झाला आणि त्यातला आरोपी जो शाळेतला शिपाई होता, संडास साफ करणारा, त्याला पकडला. खरे आरोपी बाहेर आहेत. त्या शाळेचे संचालक, त्या शाळेचे मुख्याध्यापक जे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि त्यांना वाचवण्यासाठी या आरोपीला काल मारण्यात आलं. त्यांना वाचवण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या लोकांना. आता मला सांगा, ज्याच्या हातामध्ये बांधलेले आहेत, बेड्या आहेत, तोंडावर बुरखा आहे, त्याने म्हणे पोलीस अधिकाऱ्याचं रिव्हॉल्वर खेचलं आणि गोळीबार केला. कोणाला पटेल का? पटेल? त्याने गोळीबार केला, त्याने आधी स्वतःवर गोळी मारण्याचा प्रयत्न केला. अशा खोट्या कहाण्या पसरवतात. मी आज सकाळी मुख्यमंत्र्याला आवाहन केलंय, खोटं बोलण्याची सुद्धा तुम्हाला ट्रेनिंग घ्यावं लागेल. नीट खोटं बोला, कॅबिनेटमध्ये ठरवा आज काय खोटं बोलायचं आहे. किती खोटं बोला. या राज्याच्या जनतेला तुम्ही मूर्ख समजला? त्यांना सगळं कळत आहे काय चाललंय, काय होणार आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की होणार आहे, ती म्हणजे या महाराष्ट्राची सूत्र उद्धव ठाकरेंकडे येणार आहे.
आणि त्यासाठी आपल्याला एक एक आमदार महत्वाचा आहे. आणि एका एका गद्दाराच्या छाताडावर पाय रोवून आपल्याला आपला आमदार निवडून आणायचा आहे. या आमदाराला तर आपल्याला इकडला गाडायचाच आहे. आता हा जो पिसाळलेला हत्ती आहे, हत्तीचा पिलू आहे, त्याला तर काढणार. त्याची सगळी हिस्ट्री शीट तयार आहे, सगळी तारेमारी काढू त्याची काय आहे ती. फक्त आपण सगळ्यांनी गणेशच्या मागे उभं राहिलं पाहिजे, ठाम. हा मतदारसंघ परंपरेनं शिवसेनेचा, बाजूच्या मतदारसंघामध्ये आबा आमदार होतील, बाजूला हिरे बाजूच्या मतदारसंघात, या मतदारसंघामध्ये गणेश आमदार होईल, तिथे नाशिकला अजून एक दोन आमदार आमचे होतील. आणि या संपूर्ण उत्तर महाराष्ट्रावरती आपण शिवसेनेचा बाळासाहेब ठाकरेंचा भगवा फडकवतो. हीच खरी बाळासाहेबांना आदरांजली ठरेल. गद्दाराला, प्रत्येक गद्दाराला गाडायचं. अनेक प्रश्न या मनमाड शहरामध्ये आपण मांडले. पाण्याचा प्रश्न असेल, इतर काही प्रश्न आहेत. एक प्रामाणिक आमदार मिळाला, एक प्रामाणिक माणूस आपल्याकडून विधानसभेत गेला की कोणतंही अबो टेंडर न करता तो काम करतो आणि जनतेचा पैसा जनतेच्या कामी लावेल. आणि हेच बाळासाहेब ठाकरेंना अपेक्षित होतं. बाळासाहेब ठाकरेंना अपेक्षित असलेला शिवसैनिक कसा असावा हे मनमाडच्या गणेश धात्रककडे पाहून आपण सगळ्यांनी शिकायला पाहिजे. संकटात आणि वादळात तो शिवसेनेच्या मागे ठामपणे उभा राहिला आणि म्हणून आम्ही सगळे त्याच्या पाठीशी उभे आहोत. तर मित्रांनो, आज त्याचा वाढदिवस आहे. अभिष्ट चिंतन सोहळा असे मी बोर्ड बघितले. एक साधा कार्यकर्ता आहे, साध्या घरात वडील आमदार दहा वर्ष होते, पण कुठे आमदारकीचा त्याच्यावरती प्रभाव पडल्याचं मला दिसलं नाही. अशा प्रकारचे तरुण ही शिवसेनेची खरी ताकद आहे आणि अशा तरुणांना तुम्ही पन्नास पन्नास खोक्यांना विकत घेऊ शकत नाही, हे आपल्या त्या एकनाथ शिंदे आणि मिंदे गटाला सांगायचं आहे. या राज्यामध्ये आजही असे असंख्य लाखो तरुण शिवसेनेच्या पाठीशी उभे आहेत जे तुमच्या पन्नास खोक्याला मिंदे होणार नाहीत, विकले जाणार नाहीत. आणि म्हणून बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जी त्यांनी रुजवलेलं आहे त्या निष्ठेचं पीक आज आपल्याला महाराष्ट्रात सर्वत्र दिसत आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करेन, पुढल्या वाढदिवसाला आपल्याला आमदार घातकांचा अभिष्ट चिंतन सोहळा करायचा.
जबाबदारी आपल्या सगळ्यांची. आता कोणीतरी म्हणतील आमचे नेते, तुम्ही परस्पर कसं काय जाहीर करता? मी काहीच जाहीर केलेलं नाही, मी लोकांच्या मनातलं बोलतो. आणि हा शिवसेनेचा मतदारसंघ, त्याच्यामुळे शिवसेनेच्या मतदारसंघातून आमच्या शिवसैनिकाला पुढे जाण्याचा मार्ग दाखवणं हे आमचं कर्तव्य आहे, इथंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.